नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला धनुराशीविषयी राशी भविष्य सांगणार आहे. तर धनुराशीसाठी दोन डिसेंबर नंतर खूप मोठे बदल होणार आहेत. तर धनुराशीच्या मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. भाग्य तुम्हाला बरेच दिवस तपासत होतं. कधी कधी तर असं वाटलं होतं की कोणीच माझ्यासोबत नाही, कधी संपणार हा संघर्षाचा काळ. पण आठवा, योद्ध्याला युद्धाशिवाय मुकुट मिळत नाही. तुमच्या कपाळावर सुखाचा मुकुट आहे, फक्त त्याची वेळ आली नव्हती. पण आता बद वेळ बदललेली आहे. पुढील सात दिवसामध्ये तुमच्या आयुष्यात पहिल्यांदाच इतका प्रचंड भाग्य घेऊन येणार आहे आणि तुमच्या आयुष्यात प्रचंड बदल होणार आहेत. तर धनुराशीच्या लेकरांसाठी खूप महत्त्वाचे दिवस असतील. तर ग्रहांनी तुमच्यासाठी एक अद्भुत संयोग तयार केलेला आहे. शनी, गुरु आणि सूर्योदयासारखा तेजाचा वर्षाव घेऊन येणार आहेत आणि विश्व तुमच्याकडे मोठ्या संधी देणार आहेत. ज्या लोकांनी तुम्हाला कमी समजलं, मेहनतीची खिल्ली उडवली, तुमच्यासोबत उभे राहिले नाहीत, तेच आता म्हणतील, वा, खूप मोठं काम करतोयस, खूप मोठं काम केलंस, असं लोक म्हणतील आणि तुम्हालाही तो बदल जाणवेल. तर तुमच्या जीवनात एक नाही, दोन नाही, तर अशा तीन मोठ्या खुशखबऱ्या असणार आहेत. तर धनुराशी, तुम्ही अनेक वेदना सोसल्या, अनेक वेळा संकट संकट झेलत असताना एकटं पडलेलं आहात, पण तुम्ही कधीही हार मानली नाही. म्हणूनच हे विश्व आता तुमच्यासमोर नतमस्तक झालं आहे. पुढील सात दिवसात तुमच्या आयुष्याचा नकाशा बदलणार आहे आणि तुमचा काळ येणार आहे. पहिली खुशखबर, पैसा, लाभ आणि यशाचा वर्षाव होणार आहे. धनुराशीच्या मित्रांनो, आर्थिक तंगी म्हणजे किती वेदनादायक असते ना, खूप जणांनी अनुभवलं असेल. जेव्हा एखादी गोष्ट विकत घ्यायची असते पण आपल्या खिशातील पैसे संपलेले असतात आणि कुटुंबाच्या गरजा भागवता भागवता परिस्थिती खूप नाजूक होऊन जाते आणि ती तुम्ही अनुभवलेली आहे. पण आता तुम ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं आणि तुमच्या तंगी जाणवली, तुम्हाला कुटुंबातील हाल झाले, हे सगळं आता नाहीच होणार आहे. कारण शनी तुमच्या आर्थिक भविष्याचा नकाशा बदल बदला बदलणार आहे आणि शनी म मैत्रीभावाने चालून येणार आहे आणि गुरु लाभभावात शुभ फल देणार आहे. चंद्राच्या योगामुळे अडकलेले पैसे तुम्हाला आता परत मिळणार आहे आणि तुमचे पैशाची खिसा भरणार आहे आणि तुमच्याकडे खूप सारे पैसे येणार आहेत. या तर काय होणार आहे? तर वेतन वाढ होणार आहे, नवीन प्रोजेक्ट मिळणार आहेत, कॉन्ट्रॅक्ट मिळणार आहे, बिझनेसमध्ये अचानक ऑर्डर मिळणार आहेत, परदेशातून फायदेशीर संपर्क मिळणार आहेत. जे लोक तुमची चेष्टा करायची, तुमची खिल्ली उडवायची, तुमच्या दारात उभं राहायची पैसे मागायला, ते आता तुमचं नशीब पाहून थक्क होणार आहेत. कारण संघर्ष संपला आहे, यशाची सुरुवात झालेली आहे.
धनुराशीच्या मित्रांनो, तुमचा नावाचा मान सन्मान वाढणार आहे. तुमच्या कामाची किंमत वाढणार आहे. तुम्हाला योग्य ते स्थान मिळून विश्व तुमच्याकडे बघून म्हणा म्हणणार आहे, तू खूप सहन केलंस, आता तुझे भाग्य जग होणार आहे. कुटुंबाच्या चेहऱ्यावरचा आनंद तुमच्या प्रगतीचा प्रकाशात चमकणार आहे आणि तुम्ही एक दिवस अभिमानाने म्हणाल, मी हार मानली नाही आणि म्हणूनच माझ्या आयुष्यात धन, मान, कीर्ती यांचा वर्षाव झाला आहे. दुसरी खुशखबर, प्रेमात पुन्हा प्रकाश उगवणार आहे. धनुराशीच्या मित्रांनो, प्रेम असेल की जीवन सुंदर होतं, पण कधी कधी गैरसमजुतीमुळे, वेळेमुळे किंवा योग्य योग योग न आल्यामुळे आपलं प्रेम दूर जातं. कधी कोणाच्या मनात खोलवर असतं तर कधी कोणाच्या ओठांवर असतं, पण त्या व्यक्तीस सांगण्याची इच्छा होत नाही किंवा तो योग्य योग जुळून येत नाही, पण धैर्य मिळत नव्हतं. पण आता ग्रहस्थिती सांगत आहे की मन मनाने जवळ असणारे दोन जीव पुन्हा जवळ येणार आहेत. शुक्र आणि गुरुचा संयोग तुमच्या प्रेम जीवनात आनंदाचा प्रकाश पाडणार आहे. ज्या नात्यात शांतता आली होती जिथं गोडी वाढेल, गैरसमजुती दूर होतील, एकमेकांना समजून घेणार आणि यामुळे तुमच्या नातेसंबंधामध्ये अत्यंत प्रेमळ अशी शक्यता निर्माण होणार आहे. ज्या व्यक्तीला तुम्ही मनातून विसरू शकला नाही तीच व्यक्ती पुन्हा तुमच्या आयुष्यात हसत हसत येणार आहे आणि तुमच्यावर प्रेम करणार आहे, कारण तुमच्या आयुष्यावर आता प्रेमाचं कवच बनलेलं आहे. ज्यांना लग्नासाठी चांगल्या गाठी शोधत आहेत त्यांच्यासाठीही योग अतिशय उत्तम दिसणार आहे. कुटुंबाची मान्यता आनंदाचा साजरा होणार आहे. अंगावर सोनेरी उधळण हे सर्व जवळ येणार आहे. प्रेमात पुन्हा आशेची चांदणी उगवणार आहे आणि तुमच्या हृदयात पुन्हा सुखाचा सूर्योदय होणार आहे. आणि तिसरी खुश आणि शेवटची खुशखबर अशी असणार आहे, प्रतिष्ठा आणि कीर्ती उंचवणार आहे. धनुराशीच्या मित्रांनो, एखादा क्षण जीवनात पुन्हा आपली ओळखच आपलं भाग्य ठरवतं. तुम्ही जे काम केलं, जो संघर्ष केला, ज्या वेदना सहन केल्या, मनात लपवल्या, ते पृथ्वीला नाही तर आकाशाने पाहिले होतं. म्हणूनच संपूर्ण जग तुमच्याकडे उत्सुकतेने बघणार आहे. गुरुचा लाभदायी दृष्टिकोन तुमच्यावर सन तुमच्या सन्मानात लाखपटीने भर टाकणार आहे. लोक ज्यांनी तुम्हाला एकवेळी कमी समजलं तेच आता तुमच्या कामाचं कौतुक करतील. व्यवस्थापनात तुमचे स्थान उंच होणार आहे. समाजात तुम्हाला नाव, सन्मान, प्रतिष्ठा मिळणार आहे. तुमची ओळख एक विशेष व्यक्ती म्हणून निर्माण होणार आहे. जिथं तुम्ही पाऊल ठेवाल तिथं आदराचा वायू तुमच्यासोबत वाहील. ज्या मंचावर तुम्ही उभं राहिलात, जी स्वप्न पाहिली, ती स्वप्न आता तुमची केंद्रबिंदू ठरणार आहे.
तुमची चमक आता कोणीही थांबवू शकणार नाही. ज्या नोकरीत, व्यवसायात लोक दुर्लक्ष करत होते तेच आता तुमच्या मार्गदर्शनाखाली येतील, हे नक्की होणार आहे. तर धनुराशीच्या मित्रांनो, तुम्हाला कामामध्ये पुरस्कार मिळेल, मान सन्मान वाढेल, मोठ्या व्यक्तीशी संपर्क होईल, महत्त्वाची जबाबदारी तुमच्यावर येईल, मोठ्या यशाची सुरुवात, हे सगळं तुमच्यासाठी विश्वाने तयार करून ठेवलं आहे आणि तुम्ही आयुष्याच्या भव्य उंचीवरच्या दिशेने चाललेला आहात आणि हे भव्य आकाश हे तुमचेच होणार आहे. तर धनुराशीच्या मित्रांनो, आज आपण पाहून घेतलं की तुमच्या आयुष्यात अनोख्या तीन खुशखबरी येणार आहेत, पैसा, प्रेम आणि प्रतिष्ठा. तर कसा वाटला व्हिडिओ आणि धनुराशीच्या मित्रांसाठी, मित्रांच्या भविष्यासाठी, पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.